केंद्र सरकार जागे व्हा. गृहमंत्री जागे व्हा. पंड्यांना मुक्त करा. पंड्यांच्या हातून महाबोधी विहार मुक्त करा. पंड्यांच्या हातून महाबोधी विहार मुक्त करा. मोदी सरकार जागे व्हा. गृहमंत्री जागे व्हा. बिहार सरकार जागे व्हा. वरना कुर्सी खाली करो. वरना कुर्सी खाली करो. हा लढा बौद्ध अस्मितेचा, धम्माचा, अस्तित्वाचा अस्तित्वाचा. आता येतो शांतीने, आता येतो शांतीने. बुद्ध के लिए ये आखिरी युद्ध, महाबोधि बुद्ध विहार के लिए आखिरी युद्ध, महाबोधि विहार के लिए आखिरी युद्ध. ब्राह्मणांच्या विहारावरील वर्चस्व नष्ट करा, नष्ट करा. ब्राह्मणांच्या महाबोधी विहारावरील वर्चस्व नष्ट करा. बौद्धजन जागे व्हा. जाओ, अपना आवाज बुलंद करो. महाबोधी विहार खाली करा.
आता आलो शांतीने.
आले पाहिजे भाऊ. महाबोधी हमारा है, महाबोधी हमारा है. बोधगया आमच्या हक्काचा, बोधगया आमच्या हक्काचा.
पार्श्वभूमी आहे की संपूर्ण भारतामध्ये एकमेव शिल्लक असलेलं महाबोधी महाविहार हे बिहारमध्ये आहे आणि हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे अशी भूमिका इथल्या बौद्धांची आहे. परंतु गेल्या एकोणपन्नासच्या कायद्याचा उपयोग करून हा कायदा ब्राह्मण पंडितांच्या हातामध्ये आहे आणि आमची अशी मागणी आहे की हा कायद्याला काही अर्थ नाही आहे, कारण की या देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणीसशे पन्नासला हा कायदा खऱ्या अर्थानं कायदे संविधान लागू झालं. त्या संविधानामुळेच खरं म्हणजे हा बौद्धांचं जे विहार आहे ते बौद्धांना मिळालं पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि आता यासाठी हे संपूर्ण भारतामधले जे बौद्ध आहेत आणि इतरही आमचे संलग्न मित्र आहेत, हे मंडळी सगळी आमच्या सोबत आहे आणि त्या हा आता अत्यंत ताकदीने हा लढा लढणार आहे आणि हे एक दिवस म्हणजे या जवळच्या काळामध्ये हे महाबोधी विहार मुक्त होईल अशी आम्ही आशा करतो.
आणि जर मुक्त नाही झालं समजा, आपण कोणते प्रयत्न करू?
नाही, ते आम्ही हिसकावून घेऊ, आम्ही हिसकावून घेऊ, आम्ही हिसकावून घेऊ.
हिसकावून घ्यायला तयार आहे. भारत सरकारबद्दल आपलं कोणते रणनीती किंवा कोणत्या प्रकारचं बोलणं चालू आहे का?
आमची भेट तर सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमचे छोटे मोठे आंदोलन सुरूच आहे, परंतु आमच्या आंदोलनाकडे लक्ष दिलं नाही. म्हणून आता आमच्या आंदोलनाने वेग घेतला संपूर्ण देशात आणि विदेशामध्ये या आंदोलनाने जोर घेतला आणि जोर घेतल्यामुळे आम्ही शांततेच्या मार्गाने, बुद्धांच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने आमचा हा लढा लढत आहोत. आणि समजा नाही त्यांना म्हटलं की हे तुमच्या कायद्यात बसत नाही, तर आम्ही ते हिसकावून घ्यायचा प्रयत्न करणार.
पक्का आपलं
ऍक्च्युली असं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये पण याचिका दाखल झालेली आहे, ठीक आहे. आणि हा जो लढा आहे हा ऍक्च्युली दोन पद्धतीने लढला जाणार आहे. एक म्हणजे रस्त्यावरून आणि एक म्हणजे कोर्टातून, ठीक आहे. तर कोर्टामध्ये पण आमचे लोक जे आहेत ते तिथे लढून राहिलेले आहेत आणि आम्ही जे आहे हा जो अन्याय दूर करण्यासाठी आमचा जे बुद्धगया येथील जे महाबुद्ध आणि जे महाविहीर जे आहे, महाबौद्ध विहार जो आहे तो तो त्याला इतर धर्माच्या वेड्यांपासून त्याला दूर करण्यासाठी आमचा या लढ्याला पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे.
खरं तर यामध्ये भारत सरकारने, बिहार सरकार असो की केंद्र सरकार असो, यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे. बौद्ध धर्मियांची जी मागणी आहे ती न्याय्य मागणी आहे. एवढ्या वाटाघाटी न करता हा न्याय कोणताही आंदोलन किंवा कोणतंही न करता त्यांनी पुढाकार घेऊन बौद्ध धर्मियांना तो विहार दिला पाहिजे. कारण बौद्ध धर्माची ही मागणी काही अन्यायपूर्वक नाही. त्यामुळे या वर्गाला, या धर्माला इतका संघर्ष करण्याचीही गरज नाही. परंतु हेतू पुरस्पर इथले जे प्रस्थापित लोक आहेत ते प्रस्थापित लोक हेतू पुरस्पर या धर्माला आणि बौद्ध धर्माला डिवचण्याचा प्रयत्न करतात. भगवान बुद्धाला प्राचीन काळापासून ते आज तागायत दाबण्याचा, दडपण्याचा प्रयत्न करतात, त्यांचे विचार दडपण्याचा प्रयत्न करतात. हे धर्माच्या अस्तित्वाची अस्तित्वासाठी एक खेदाची बाब आहे. कोणताही धर्म पुनर्स्थापित करण्यासाठी इतर धर्मांना दाबण्याचा हा जो प्रयत्न प्रस्थापित लोकांकडून, अभिजन लोकांकडून जो चालू आहे तो प्रयत्न आम्ही बौद्ध धर्मीय लोक, भारतातीलच नव्हे तर जगातील बौद्ध धर्मीय लोक नेस्तनाबूत केल्याशिवाय का त्याचा त्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही मागणी जोपर्यंत आम्हाला आमचं बौद्ध विहार आमच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत ही मागणी आम्ही नेटाने पुढे नेऊ आणि जोरशोर स्वरूपात पुढे नेऊ. आणि
बौद्धांच्या ताब्यात द्या, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.